नमस्कार, Kitchen Queens मध्ये तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार.
बरं, सगळ्या गृहिणींना पडलेला एक प्रश्न, आज भाजी काय करायची?
हो ना, आणि ती भाजी केली तर ती अशीच का केली, तशी का नाही केली, हा एक प्रश्न.
फ्लॉवर मटार रस्सा भाजी होईल एकदम झणझणीत आणि भारी, तीही घरच्या घरी.
तीही घरच्या घरी.
बरं अमृता, मी तोपर्यंत कढई तापत ठेवते, तू पाणी गरम करायला ठेव.
हो चालेल.
बरं, सगळ्यात अगोदर आपण टोमॅटो आणि काजूची पेस्ट करून घेणार आहोत, जे की आपल्याला ग्रेव्हीसाठी लागणार आहे. मी साधारण 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतले आहेत आणि एक 4-5 काजू घेतलेले आहेत. तर याची आपण पेस्ट करून घेणार आहोत. हे जे आपण खोबरं घेतलेलं आहे ते आपण थोडंसं लालसर रंगावरती भाजून घेणार आहोत. थोडंसं तेल घालणार आहोत आपण. बारीक केलेले खोबऱ्याचे काप,
हे पूर्ण लाल करायचे आहेत का आपल्याला मनीषा?
नाही नाही, फक्त सोनेरी रंगावरती. आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. आपण आता मिक्सरला ह्याची पेस्ट करून घेणार आहोत. बरं, आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण भाजी करायला घेणार आहोत.
हो.
तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आपलं तेल तापलंय, आपण घालणार आहोत मोहरी. 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक कापून घेतलेले आहेत, ते घालणार आहोत आपण.
कांदा कितपत आपल्याला ब्राऊन करायचा मनीषा? एकदम लाल?
एकदम लाल नाही, एक सोनेरी रंगावरती झाला की मग आपण त्याच्यात लसूण अद्रक घालणार आहोत.
ओके. अच्छा.
बघ, आपला कांदा हलका मऊ झालेला आहे, रंग पण थोडा चेंज झालेला आहे.
येस.
आता आपण यात ठेचलेला लसूण अद्रक आहे तो घालणार आहोत. बरं, ह्याच्यामध्ये मी अर्धा इंच आलं आणि एक 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत.
लसणाचा सुंदर वास येतोय मनीषा.
छान खरपूस भाजून घ्यायचं आणि थोडं भाजत आलं ना की आपण जे खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे ते पण घालणार आहोत, म्हणजे ते पण ह्याच्याबरोबर छान भाजलं जाईल.
मला काय वाटतं मनीषा, लसूण आपण जो ठेचून घालतो ना खलबत्त्यात, तो कधीही जास्त फ्लेवर देतो. तुला काय वाटतं की मिक्सरला फिरवण्यापेक्षा ठेचलेला लसूण जास्त चव देतो?
खरंय खरंय, ठेचलेल्या लसणाची चव कधीही चांगलीच येते. कांदा आणि लसूण अद्रक मला व्यवस्थित भाजलेला आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत खोबरं. आपलं वाटण छान भाजून झालंय. यामध्ये आपण टोमॅटो आणि काजूची जी प्युरी केलेली आहे ती घालणार आहोत. पण काजू जर का तुमच्याकडे अवेलेबल नसतील तर तुम्ही टोमॅटो प्युरी बरोबर फिरवताना दाण्याचा कूट किंवा फुटाण्याचा कूट तेही घालू शकता, त्यामुळे आपल्या भाजीला दाटसरपणा छान येईल. बरं, आपला मसाला जो आहे तो छान भाजून झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये सुके मसाले ऍड करणार आहोत. हळद, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, धन्याची पूड आणि गरम मसाला, चवीपुरतं मीठ घालूयात.
बरं, आपलं हे वाटण छान भाजून झालेलं आहे. आता आपण ह्यात वाटाणे घालूयात आणि एक मस्तपैकी छान झणझणीत वाफ येऊ देऊया. वाटाणे जे आहेत ते जर का आपण मसाल्याबरोबर छान परतले गेले त्याची एक वेगळी चव येते, कारण वाटाण्याला स्वतःचा एक गोडसरपणा असतो, तो त्या मसाला लागून तो आणखीन त्याची भाजीची चव वाढवतो. बरं, आपला मसाला छान भाजला गेलाय. हे बघा, छान वाफ आली आहे.
तेलही छान सुटलंय.
हो, तेलही छान सुटलेलं आहे आणि सुवासही मस्त येतोय. बघ अमृता, वाटाणे किती छान शिजले आहेत.
अगं मनीषा, ते मटार आहेत.
अगं आम्ही त्याला वटाणे म्हणतो, वटाणे.
अच्छा, आमची मनीषा ना विदर्भातली आहे, तर त्यामुळे ते वाटाणे आहेत.
बरं, आपला मसाला छान भाजला गेलेला आहे. आता त्यामध्ये आपण स्वच्छ धुतलेली आपली जी फ्लावर आहे ते घालणार आहोत. साधारण 350 ग्रॅम फ्लावर आहे, ती व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
आणि हे पाणी तू गरम कशासाठी करायला ठेवलं होतंस?
कुठलीही भाजी शिजताना थंड पाणी घातलं की भाजीची प्रोसेस जी आहे, कुकिंग प्रोसेस, ती थांबून जाते.
अच्छा.
गरम पाणी घातल्याच्या नंतर वेळही वाचतो आणि चवही खूप छान येते.
अच्छा.
थोडंसं गरम पाणी घालणार आहोत आपण. एक वाफ येऊ द्यायची आहे. साधारण 5-7 मिनिटं आपण झाकण ठेवून छान वाफ येऊ दिली आहे आणि फ्लावर शिजलाय.
खूप छान वास येतोय मनीषा.
बरं, आता आपण ह्यामध्ये एक साधारण मी अर्धा इंच दालचिनी आणि 2 विलायची ह्याची पावडर केली आहे, ती घालणार आहोत.
तू विलायची आणि दालचिनी अगदी शेवटी घातली आहेस. मला वाटतं त्याची टेस्ट सगळ्यात जास्त छान लागेल भाजीमध्ये.
हा, दालचिनी आणि विलायचीची पावडर जी आहे ती गॅस बंद करायच्या अगोदर घालायची आणि गॅस बंद करायचे. त्याने काय होतं, तो जो फ्लेवर आहे तो तसाच राहतो.
अच्छा. छान शिजली आहे भाजी.
आणि रस्साही छान झालाय. कोथिंबीरने आपण याला गार्निश करूयात.
चला, आजच्या भाजीचा प्रश्न तर सुटला.
अशाच तुमच्या प्रश्नांची उत्तर आम्ही देणार आहोत, ते पण छान छान रेसिपीज करून. त्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा, त्यासाठी पाहत रहा Kitchen Queens.